जैनपूर तोंडोली शिवारातील पाझर तलावात रॉयल्टीच्या नावाखाली हजारो ब्रास मुरुमाचे उत्खनन, महसूल विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. पैठण तालुक्यातील बिडकीन हद्दीत डी एम आय सी प्रकल्प उभारत असून अनेक लहान मोठ्या कंपनीने बांधकाम सुरू केलेले असून यासाठी लागणारा मुरुम, दगड, माती असे अनेक नैसर्गिक गौण खनिज बांधकामासाठी लागत असल्यानं बिडकीन शेजारी असलेल्या लोहगाव मंडळमधील तांदोळी गावालगत जैनपूरमध्ये असलेले गट नंबर ऐंशी एक्क्याऐंशी मधील पाझर तलावामधून मागील चौदा जानेवारीपासून फक्त दोनशे ब्रास मुरमाची बांधकामासाठी पैठण तहसीलमधून गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांसाठी रॉयल्टी काढण्यात आली असून आतापर्यंत या पाझर तलावातील अंदाजे पंधराशे ते दोन हजार ब्रास मुरमाचे अवैधरित्या रॉयल्टीच्या नावाखाली अवैध उत्खनन सर्रासपणे दिवसरात्र सहा हायवाद्वारे नियमबाह्य पद्धतीने शासनाची आणि महसूल विभागाची दिशाभूल करून मुरुम माफिया करताना दिसून येत आहे. पाझर तलावाकडे आजपर्यंत नियमानुसार तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांनी कुठलीही भेट देऊन पाहणी न करता रॉयल्टीनुसार उत्खनन झालेले मोजमाप करताना दिसून आले नाही. त्यामुळे नैसर्गिक पाझर तलाव, तळे आणि ओढे यांची चाळणी झालेली दिसत आहे. बिडकीन आणि लोहगाव मंडळमध्ये दिवसरात्र गौण खनिज अवैधरित्या शंभर किंवा दोनशे ब्रासच्या रॉयल्टीच्या नावाखाली तहसीलमध्ये नंबर देण्यात आलेल्या वाहन व्यक्ती व्यतिरिक्त दुप्पट वाहने, हायवा, जेसीबी उत्खनन करताना आणि वाहतूक करताना दिसून येत आहे. तीन दिवसांपासून अशाच अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांखाली एका हरणाचा जागीच अपघातात चिरडून मृत्यू झाला आहे. परंतु आतापर्यंत वन विभागाकडून संबंधितांवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाहीये.
सोमपुरी जैनपूर अ, मधील अ, शिवार आहे. त्या ठिकाणी अ, दोनशे बराची रॉयल्टी त्यांना अ, तहसील कार्यालयाकडून मिळालेली आहे. मात्र तुम्ही बघू शकता की एवढे मोठमोठाले खड्डे केलेले आहे. चौदा ते तीस तारीखपर्यंत त्याची मर्यादा दिलेली आहे मुरुम दोनशे बराची. मात्र आता तुम्ही बघू शकता का हा आता याच्या अनेक ठिकाणी अ, गड्डे, मोठमोठाले गड्डे केलेले आहे. त्या ठिकाणी अ, गड्डे केल्यानंतर आता ते दोनशे बराच भरतेत का का त्याच्या जास्ती भरते असं तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी मोठमोठाले खड्डे, आता दोनशे बराचच्या वर हा <clears throat> मुरुम काढण्यात आलेला आहे असं आपल्या डोळ्यासमोरून दिसून येत आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अ, मोठमोठाले खड्डे करून अ, तर आपण बघितलं आहे की त्या ठिकाणी अजून तुम्हाला आम्ही दोन अ, आजूबाजूचे भाग दाखवू ज्या ठिकाणी मु- खड्डे केलेले आहे. हा हा जो खड्डा आहे त्या ठिकाणी दोनशे बराच भरेल अशी अशी अ, माहिती आम्हाला आहे की बाबा दोनशे बराच ही पूर्ण भरून जाईल. मात्र आता अनेक ठिकाणी गड्डे केलेले आहे, तर दोनशे बराचच्या नावावर अनेक दोन हजार बरस मुरुम अ, गेलेल्या गेलेला असेल.